माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी नव्याने सुरू झालेल्या the news plus चॅनलला शुभेच्छा दिल्या.
देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरातील मेट्रोकास्ट केबल नेटवर्क अंतर्गत नव्यानं सुरू झालेल्या the news plus चॅनलच्या आगामी वाटचालीस चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांना शुभेच्छा दिल्या. सुशीलकुमार शिंदे यांच्या टाकळी येथील जाई जुई फार्म हाऊसवर श्री गणेशाच्या दर्शनासाठी तात्यासाहेब पवार यांना सहपरिवार आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी पवार कुटुंबियांनी गणरायाचं मनोभावे दर्शन घेतलं. याप्रसंगी सुशीलकुमार शिंदे बोलत होते. The news plus चॅनलमध्ये अनुभवी कर्मचारी वर्ग असल्यामुळं अल्पावधीतच या चॅनलचं नाव लोकप्रिय होत असल्याचंही ते म्हणाले. यावेळी नूतन खासदार प्रणिती शिंदे आणि उज्ज्वलाताई शिंदे यांचीही उपस्थिती होती. खासदार प्रणिती शिंदे आणि उज्ज्वलाताई शिंदे यांनी देखील the news plus चॅनलच्या शुभारंभाबाबत अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. शुक्रवारी सायंकाळी जाई जुई फार्म हाऊसवर गणरायाच्या दर्शनासाठी the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांच्यासह पत्नी अंजली पवार, दिग्विजय पवार, स्नेहल पवार आणि ॲडव्होकेट मोहन पवार आदींची उपस्थिती होती.
TNS fitness आमचा 25 ऑगस्ट 2024 रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी 6 नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त 9,999 रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता TNS Fitness, first floor, Chippa Complex, opposite old WIT College, near Padshahpeth, Solapur. Contact 805509999, 8055249999. TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only